क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती आज Nanded शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक अभिवादनासाठी येत आहेत. Nanded शहरातील विविध भागातून नागरिक मोठ्या प्रमाणात अभिवादनासाठी येत आहेत.
सावित्रीबाई फुलेंना आजचा दिवस त्यांच्यासाठी नतमस्तक आपल्या सर्व महिलांकडनं आणि सर्वप्रथम महिलांना अभिवादन माझ्याकडनं, सर्व जातीतल्या महिलांकडनं, कारण इतकं सुंदर त्यांनी आपल्यासाठी अनुमोदन केलेलं आहे किंवा आपल्याला जीवन जगण्यासाठी जी काही प्रेरणा त्यांनी दिलेली आहे ती आपण आयुष्यभर सगळ्या महिलांनी कधीच विसरली नाही पाहिजे. कारण सांगण्याचा उद्देश असा की आपण महिलांना घराच्या बाहेर पडण्यासाठी जर मुभा नव्हतीच तर त्यांनी शिक्षणाचे रस्ते आपल्यासाठी दारं उघडे केलेले आहेत. स्वतःच्या अंगावर शेण, चिखल, माती अशा पद्धतीनं त्यांनी स्वतःच्या अंगावर एवढं सगळं पेलून महिलांना ज्या पद्धतीनं प्रेरणा दिली तर त्या पद्धतीचा आज आपण त्यांना धन्यवाद म्हणायला पाहिजे. आणि जितकं होईल तेवढं आपल्यासाठी त्यांनी इतकं केलेलं आहे, त्या गोष्टींची जाणीव महिलांनी ठेवली पाहिजे. आणि उत्तरोत्तर आपण महिलांनी महिलांना मागे न खेचता महिलांनी महिलांसाठी प्रेरक कसं झालं पाहिजे, महिलांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन कसं दिलं पाहिजे आणि ज्या पद्धतीनं आपण त्यांनी प्रोत्साहन देऊन आपली प्रगती आपल्या मुलींना आणि घरातल्या प्रत्येक महिलेला आपण एवढंच करू शकतो आज की आपण आपल्या प्रत्येक महिलेला त्यांची प्रेरणा म्हणून जीवनामध्ये कशा पद्धतीने स्थान, कशा पद्धतीने शिक्षण आणि शिक्षणासाठी लागलेला जो काही आपल्याकडनं सपोर्ट असेल तो दिलाच पाहिजे. प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक मुलींनी ह्या गोष्टीची मनामध्ये जाणीव ठेवली पाहिजे की त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. त्याचं जाणीव ठेवून ते सगळं जगत असताना आपण स्वतःची प्रगती, आपल्या मुलींची, समाजाची, समाजामध्ये मुलींची अशा पद्धतीनं खूप काही अनुमोदन आपल्याला करता आलं पाहिजे आणि नतमस्तक आहोत आम्ही त्यांच्यासाठी. धन्यवाद. सावित्रीबाई फुलेंना नतमस्तक धन्यवाद.